भाग्याने लाभाची प्राप्ती, भौतिक सुखात होईल वृद्धी. हिरा वाहन खोलिये जहा कुंजडो की हाट, बांधो चुपकी पोटरी लागहू अपनी बाट. संत कबीर असं म्हणतात की जिथे हिऱ्याची ओळख असेल तिथेच तो उघडावा. म्हणजे जिथे तुमच्या बुद्धीची किंमत केली जात असेल तिथे तुम्ही बोला आणि जिथे तुमच्या बुद्धीची किंमत होत नसेल अशा ठिकाणी शांत राहणं कधीही चांगलं असतं. ही बाब धनु राशीच्या जातकांनी या महिन्यात प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. धनु राशी टार्गेट ओरिएंटेड रास असते. विनाकारण बोलणं हे तुम्हाला कधीही आवडत नाही. समोर योग्य ज्ञानी व्यक्ती असेल तरच तुम्ही बोलतात, नाही तर शांत राहून आपलं कार्य करतात. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण फेब्रुवारी 2025 या महिन्याचे राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आजच्या भागात धनु राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना कसा असेल हे आम्ही खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते कमेंट करून आमच्यापर्यंत पोहोचवा, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने आपण जेव्हा विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. धनु राशीचे स्वामी गुरुदेव सध्या षष्ठ स्थानात विराजमान आहेत, त्यामुळे कधीतरी तुम्ही अतिपरिश्रम करता, त्याचा त्रास होण्याची शक्यता असते. साहजिकच त्याचा परिणाम तुमच्या व्यक्तिमत्वावर देखील होतो, म्हणून परिश्रम नक्की करा, ते आवश्यक देखील असतं. मात्र अधूनमधून विश्रांती देखील घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी या महिन्यात धनप्राप्तीच्या उत्तम संधी निर्माण होतील. तुमच्या धनस्थानात भाग्येश आलेले आहेत, सोबत कर्मेश देखील आलेले आहे, ज्यामुळे भाग्य व कर्माच्या माध्यमातून योग्य धनप्राप्ती असं या महिन्याचं तुमच्यासाठी वर्णन करता येईल. थोडक्यात हा महिना तुमच्यासाठी लाभदायक राहील, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता धनु राशीसाठी शनिदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे या काळात ते तुमच्या परिश्रम स्थानात विराजमान आहे, जी अत्यंत शुभ स्थिती मानली जाते.
उपचय स्थान असल्यामुळे शनिदेवांना ते विशेषत्वाने मानवतं. तिथे त्यांचे अत्यंत शुभ प्रभाव प्राप्त होतात, जे या काळात तुम्हाला प्राप्त होत आहेत. विशेष बाब म्हणजे शनिदेव हे स्वराशीचे आणि मूळ त्रिकोण राशीचे आहे. तेथून त्यांची दृष्टी तुमच्या पंचम स्थानावर, भाग्यस्थानावर आणि व्ययस्थानावर पडत आहे, ज्यामुळे या काळात तुमच्यासाठी प्रवासाचे योग निर्माण होतील. ते प्रवास लाभदायक ठरतील, त्यातून तुमची प्रगती देखील होईल. म्हणून या काळाचा पूर्ण लाभ घ्यायला हवा. वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या सर्व दृष्टीने विचार केला असता धनु राशीच्या चतुर्थ स्थानात शुक्रदेव आलेले आहेत. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे ते उच्चीचे आहेत. त्याहून महत्त्वाची बाब म्हणजे तिथे त्यांनी तुमच्यासाठी मालव्य राजयोग निर्माण केलेला आहे, जो पंचमहापुरुष योगांपैकी अत्यंत महत्त्वाचा राजयोग मानला जातो. त्यामुळे धन प्राप्त होणं, वास्तूचे योग निर्माण होणं, वाहनाचे योग निर्माण होणं, घरात आनंदमय वातावरण राहणं, असलेल्या घराचं नूतनीकरण होणं, नवीन हौशेच्या वस्तूंची खरेदी होणं असे विविध विभाग समोर येतात. घरातील वातावरण आनंदाचं, सौख्याचं असेल असं देखील आपण सांगू शकतो. म्हणून या काळाचा सदुपयोग करा. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता उपवर वधूवरांसाठी विवाह जुळून येण्याचे योग या काळात निर्माण झालेले आहेत. आयुष्यात नवीन मित्र येणं, मैत्रीण येणं, मैत्रीचं रूपांतर प्रेमात होणं असे अत्यंत शुभ योग या काळात तुमच्यासाठी निर्माण झालेले आहेत. शैक्षणिकदृष्ट्या विचार केला असता मॅकॅनिकल किंवा टेक्निकल क्षेत्रात शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा काळ यशाचा म्हणता येईल. तुमचं प्राथमिक शिक्षण सुरू असेल, माध्यमिक असेल, उच्च शिक्षण असेल, या काळात तुम्ही जितका अधिक अभ्यास कराल तितकं मोठं यश तुम्हाला प्राप्त होईल, ही बाब लक्षात घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या सर्व दृष्टीने विचार केला असता ज्या धनु जातकांना साखरेचा त्रास असेल किंवा वजनवाढीचा त्रास असेल त्यांनी आपल्या आरोग्याकडे लक्ष देणं आवश्यक राहील. योग, प्राणायाम, ध्यानधारणा या गोष्टी संस्कृतीने आपल्याला दिलेली खूप मोठी देणगी आहे. त्या देणगीचा योग्य उपयोग करून घ्या, जेणेकरून तुमचं आरोग्य उत्तम राहू शकेल. ज्यांना कर्जाची आवश्यकता असेल त्यांना ते प्राप्त होईल. हितशत्रूंच्या कारवाया सुरू राहतील, मात्र त्यांच्याकडे तुम्ही दुर्लक्ष करायला हवं. कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल, त्यात तुमची बाजू योग्य असेल तर या काळात निकाल तुमच्या बाजूने लागण्याची शक्यता वाढलेली आहे. म्हणून त्या दृष्टीने अधिक प्रयत्न करायला हवे असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी या काळात अर्थलाभाच्या संधी निर्माण होणार आहेत. मग तुम्ही नोकरी करत असा किंवा तुम्ही व्यावसायिक असा, आपल्या कार्यक्षेत्रात तुमच्यासाठी धनप्राप्तीच्या संधी वाढतील. म्हणून या काळात तुम्ही अधिक परिश्रम करायला हवे.
आपलं संपूर्ण लक्ष तुम्ही कामावर केंद्रित करायला हवं, जेणेकरून मिळणाऱ्या संधीचा पूर्ण उपयोग करून घेऊ शकाल. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता धनु जातकांसाठी हा महिना अनेक शुभसंकेतांनी भरलेला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने सांगायचं झाल्यास तुमच्या चतुर्थ या सुखस्थानात शुक्रदेवांद्वारे मालव्य राजयोग निर्माण झालेला आहे, ज्याला आपण अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणू शकतो. शुक्र ग्रह भौतिक सुखाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वपूर्ण ठरतो. अशा शुक्र जेव्हा गोचरने मालव्य योग राजयोग निर्माण करतो तेव्हा धनसंपत्ती प्राप्त होणं, वास्तुयोग निर्माण होणं, वाहन योग निर्माण होणं असे शुभ प्रभाव तुम्हाला प्राप्त होतात. याशिवाय शनिदेव तुमच्या तृतीय स्थानात मूळ त्रिकोण राशीचे विराजमान आहे आणि तेथून त्यांची दृष्टी भाग्यस्थानावर पडत आहे. हा देखील एक मोठा शुभ संकेत आहे. तुमचे भाग्येश धनस्थानात बसलेले आहे, त्यामुळे अर्थातच भाग्याने धनप्राप्तीचे योग तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. थोडक्यात असे अनेक शुभ संकेत तुमच्यासाठी या काळात निर्माण झालेले असून त्यांच्यापासून तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होणार आहे. या काळाचा सदुपयोग करा. कर्माच्या दृष्टीने विचार केला असता धनुजातक या महिन्यात अत्यंत कर्मप्रधान राहतील. अर्थात तुमचं संपूर्ण लक्ष नेहमीच आपल्या कार्यावर असतं, त्या पद्धतीने तुम्ही कार्य करणार आहात जे तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता तुमचे लाभ अधिपती शुक्रदेव चतुर्थ स्थानात राजयोग निर्माण करीत आहे. हा संपूर्ण महिनाभर ते तिथे विराजमान राहणार आहे, ज्यामुळे तुम्ही एखादी वस्तू घेतली असेल, वाहन घेतलेलं असेल, शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक केली असेल तर तेथून लाभ होण्याची शक्यता वाढलेली आहे. या काळाचा उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुमच्या पदरात पडू शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता धनुजातक या काळात अनेक प्रवास करतील. जवळचे व त्याहीपेक्षा लांबचे प्रवास होतील. विविध कारणांनी तुम्ही प्रवास कराल. हा प्रवास तुमच्यासाठी योग्य देखील राहील. काही खर्च हॉस्पिटलवर, आरोग्यावर होताना दिसत आहे, म्हणून तशी मानसिकता तुम्ही आधीच तयार करून घ्या, हा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. प्रत्येकच दिवस प्रत्येकासाठी चांगला जात नाही. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. त्यानुसार महिन्यातील काही दिवस प्रत्येकासाठी अत्यंत शुभ, काही तणावाचे, संघर्षाचे जातात. आपण त्या काळात कसं वागतो यावरून आपलं यशापयश ठरत असतं. त्या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात धनु जातकांसाठी 5, 15 आणि 24 हे दिवस शुभ आहे, म्हणून जास्तीत जास्त महत्त्वाची कामं या दिवसांमध्ये पूर्ण करावी. तर 3, 12, 22 हे दिवस अशुभ आहे, त्यामुळे संघर्षाचं प्रमाण वाढलेलं असेल, म्हणून या दिवसांमध्ये तुम्ही स्वतःची योग्य ती काळजी घ्या, जेणेकरून मानसिक स्वास्थ्य टिकून राहील.
उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये खूप छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आलेले आहेत. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. त्यानुसार फेब्रुवारी महिन्याचा विचार केला असता आपल्या ग्रंथांमध्ये गायत्री मंत्र अनेक प्रकारे उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत. राशीप्रमाणे, राशी स्वामीप्रमाणे, बदलणाऱ्या रोजच्या गोचरप्रमाणे आपण त्याचं पठण करू शकतो. त्यानुसार धनु राशीसाठी सांगायचं झाल्यास ओम सुराचार्याय विद्महे सूरश्रेष्ठाय धीमहि तन्नो गुरु प्रचोदयात हा मंत्र तुम्हाला सुचवण्यात येत आहे. त्याचे पठण दररोज किमान 5 वेळा तरी करा, त्याचे अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होतील. म्हणून हा उपाय नक्की करा. अशा पद्धतीने मेष ते मीन प्रत्येक राशीसाठी फेब्रुवारी 2025 महिना कसा राहील हे समजून सांगण्यासाठी आम्ही तुमच्या या चॅनलवर 12 व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तुमच्या राशीचा व्हिडिओ तुम्हीच आत्ताच पाहिला. मित्रांना, नातेवाईकांना त्यांच्या राशीचे व्हिडिओ शेअर करा, लाईक आणि सबस्क्राईब अवश्य करा. तसंच कमेंट सेक्शनमध्ये हर हर ज्योतिष, घर घर ज्योतिष लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.